पहाटेचा स्फोट. नांदेडमध्ये वाळू माफियांवर प्रशासनाचा गडगडाट पाहायला मिळाला आणि जिल्हाधिकारी म्हणाले, आता माझी सटकली. नांदेड जिल्ह्यात वाळू माफियांवर प्रशासनाने आज पहाटे अक्षरशः धडाकेबाज कारवाई केली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राहुल कर्डिले यांच्या आदेशानुसार उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खलवाळ, तहसीलदार संजय वारकड आणि नायब तहसीलदार स्वप्नील दिगलवार यांच्या पथकाने विष्णुपुरी परिसरात मोठा स्फोट घडवून आणला. पहाटे पाच वाजता महसूल पथक गस्तीसाठी गेले असता दोन मोठ्या बोटी, एक छोटी बोट आणि चार इंजिन अवैध उत्खनन करताना आढळले. क्षणाचाही विलंब न करता पथकाने मजुरांच्या मदतीने सर्व बोटी आणि इंजिन जिलेटिनने स्फोट करून उद्ध्वस्त केले. संपूर्ण कारवाईत तब्बल तीस तराफे जाळून नष्ट करण्यात आले, तर त्रेसष्ट लाखांचा मुद्देमाल जागेवरच खाक झाला. एवढंच नाही, अवैध वाळू वाहतूक करणारी एक हायवा जप्त करून तहसील कार्यालयासमोर उभी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर कर्डिले यांनी स्पष्ट इशारा दिला, आता माझी सटकली. अवैध वाळू उत्खनन करणाऱ्यांना सोडणार नाही. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकही तैनात होतं, ज्यामुळे वाळू माफियांची अक्षरशः झोप उडाली.